काळ्या कंटाळलेला आहे आणि तो सांगतोय घरी जा तुम्ही. सकाळपासून खूप लोकांनी त्याला त्रास दिलेला आहे. काका,
काल्या कुठे जाऊ? घरी जाऊ?
काळ्या
घरी जाऊ.
अरे घरी जा बोलतोय तो.
काल्या घरी नाही जायचो आज, तुला आम्ही बघायला आलोय काल्या.
कंटाळला कावळा कंटाळला.
घरी जा, घरी जा.
घरी जाऊ काळ्या, घरी जाऊ का?
आज तुला बघूनच जाऊ काल्या आम्ही.
घरी जाऊ का?
Bye bye.
bye काल्या.
Bye bye.
नाही बाय, नाही बाय नाही.
आणि काय आहे, एकानं कोण.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आपण आलो वाडा तालुक्यातील गारगाव येथे आणि हा पाहता तुम्ही माझ्या जोडीला बोलका कावळा. याचं नाव कालू आहे आणि तो सर्व माणसाप्रमाणे, एखाद्या माणसाप्रमाणे बोलतो. काका, बाबा, मामा, जा, परत आणखी तनू ये, असे भरपूर काही जे शब्द आहेत तो बोलतो. एखाद्या माणसासारखं हुबेहूब बोलतो. आता तो सध्या थकला आहे कारण सकाळपासून खूपच यूट्यूबर आलेले आणि त्यांना व्हिडिओ करून करून त्याला खूप थकून टाकलेले आहे. मित्रांनो, इथे येण्याचा आमचा उद्देश असा होता, मनीष ठोंबरे म्हणून आमचे यूट्यूबर आहेत आणि आता त्यांचं मग चॅनल मॉनिटाईज झाले. त्यांनी तो कावळ्याचा एक व्हिडिओ टाकलेला आणि त्यांनी आपल्याला एक आव्हानही केलेलं लोकांसाठी का तुम्ही जे काही रक्कम मिळेल किंवा काही तुमचे वस्तुरूपी झाले किंवा पैसे रूपी जे काही देणार असाल ते आम्ही त्या कुटुंबापर्यंत पोहोचू. ॲक्च्युली आम्ही आज चाललेलो हरिहरगडला, पण सराही खूप आग्रह केला जाऊया आपण, त्यांचं जे काही मदत, आर्थिक मदत भेटले ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया, त्यासाठीच आपण इथं आलो. व्हिडिओ बनवण्याचं कारण हेच आहे, कारण इथं जर तुम्ही बघत असाल हे मुकणे खूपच गरीब आहे आणि जर तुम्ही येता इथं काही व्हिडिओ करता तर त्यांना दोन पैसे तुम्ही द्या, भले तुम्ही पैसे द्या किंवा वस्तुरूपी तुम्ही मदत द्या तरी चालेल.
अरे खोकला आलाय.
काय करतोस? काय करतो? काय करतोस?
काळ्या खाऊ खातो का?
तर आपण पाहतोय मित्रांनो, काळ्या आपल्याशी छान प्रकारे त्याने गप्पा मारल्या आणि मनसोक्तपणे त्याने आपल्याशी एकदम.
हा बाहेर
बोलक्या कावळ्याला बघायला आलेलो आहे, म्हणजे भेटायला आलेलो आहे. तो बघा काय बोलतो. काळ्या काय बोलतोस तू? काळ्या चावतो पण. मित्रांनो, आपले मित्र मनीष ठोंबरे आणि गोसावी सर यांनी ना आपण आपल्यातर्फे जे काही शालेय वस्तू होत्या, काही पैसे होते तेही दिले आणि जे मनीष ठोंबरे हा यूट्यूबर आहे त्यांनी जे आव्हान केले ते त्याच्या यूट्यूब चॅनेलवर का जे काही तुम्ही जे पैसे पाठवाल ते आम्ही त्या कुटुंबापर्यंत पोचू आणि ते खरंच त्यांनी ते पोचवलेले, त्यासाठी आम्ही इथे आलेलो. ॲक्च्युली आम्ही हरिहरला चाललेलो, पण सरांचा खूप आग्रह होता कारण दिनेश भाऊ आपण जाऊया, बोलका कावळाही भेटूया आणि त्यांच्या जी हालाकीची परिस्थिती त्यांना आपल्या गडकिल्ल्यांचं जे ग्रुप आहे त्यामार्फत जे आपण इतर ठिकाणी मदत करतो ती इथे करूया.
ते शालेयोपयोगी वस्तूंची आपण थोडी मदत करतोय. नक्कीच त्याने ह्या आमच्या छोट्याशा मदतीचा स्वीकार करून असंच भविष्यात प्राण्यांचं संगोपन करून त्यांच्या तोंडून अशा चांगल्या प्रकारची भाषा त्याने बोलून वधवून घ्यायला पाहिजे, अशीच आपण त्याला शुभेच्छा देतो.
हा तुम्ही कावळा बघता, बघू शकता या आईंच्या अंगाखांद्यावर खेळतो आणि एखाद्या लहान बाळासारखं त्यांचं लाड पुरवून घेतोय.
त्यानंतर तू ओपन केलंय मग कोणी तिकडूनचे म्हणजे ते जवळ तुमच्या ओळखीचे आहेत का मग?
मित्रांनो, आपण आत्ताचा बोलके कावल्याशी बोललो ना, मुकणे कुटुंब आहे त्यांच्याशी बोललो, पण सहसा थोडं वाईट या गोष्टीचं वाटतं का खूपच हालाकीची परिस्थिती त्यांची. आणि 3 वर्षापासून त्या कावळ्याला ते एखाद्या लहान मुलासारखं जपलं आणि आताच तो 3 महिन्यापूर्वी बोलायला लागले. फक्त एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, जर तुम्ही येत असाल थोडंफार त्यांना आर्थिक मदत करा, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह त्याच्यावर होऊ शकतो. का
तो आमचे जवळ येतोय म्हणजे लाडाव होतो ना.
हा, म्हणजे असं म्हणणं आहे तुमचं का घरच्या माणसासोबत बोलत नाही, बरोबर ना?
हा. याच्या नाही.
हे बघा, काळ्या कावळ्याचे ताई तनू दिदी ते जेवायला घालते ना, पाणी देते त्याला. आपण जे खातो तेच खातोय तो. पण बहुतेक लोक याला वेपर वगैरे घालून खोकला आणि आवाज त्याचा पूर्णतः बसलाय आता. मित्रांनो, हा आहे बोलका कावळा. हा वाड्यापासून 10 किलोमीटर अंतरावर गारगाव आहे, येथे आहे एक फार्म हाऊस आहे.
त्यांची मोठी मुलगी परतू नावाची, तिला तो कावळा 3 वर्षापूर्वी झाडाच्या खाली तो मृत अवस्थेमध्ये कावळा तिला सापडला होता आणि तिनं तो कावळा घरी आणला आणि त्याचं चांगल्या प्रकारे त्या परतूने चांगलं संगोपन केलं.
मुकणे कुटुंबाकडे हा 3 वर्षापासून होता आणि तनुजा मुलगी आहे, तिने एखाद्या लहान बाळासारखे याला पाळले आणि त्यांच्या सहवासात राहूनच हा एखाद्या मनुष्यासारखा बोलतोय. काका, मामा, आई, तसेच घरी जा, असे भरपूर काही शब्द तो बोलतोय.
चांगल्या संगोपनामध्ये निश्चितच तो घरातला एक सदस्य झाला आणि त्या सदस्यामुळे ते.
काळ्या, काय करतोस?
स्लोमो काढलं, स्लोमो मध्ये काढलं तर.
काळ्या, काय करतोय तू?
काळ्या, घरी येतोस का आमच्या?
एक मिनिट, त्याला श्वास घेऊ दे.
श्वास घेऊन आहे हो.
थकलाय तो.
नाही, उन्हाच्यामुळे त्रास होतो.
मित्रांनो, कावळा बोलला तर चतुर्पक्षी. लहानपणापासून आपण कावळा आणि माठ याची गोष्ट ऐकत आलेलो आहे. दुसरी गोष्ट, कावळ्याला अशुभी मानतात आणि शुभही मानतात. कारण जेव्हा बघतात तुम्ही दानपिंडाच्या वेळी आणि कावकाच्या वेळी त्याचा आपण पूजा करतो व इतर वेळी त्याचा आपण नेहमी तिरस्कार करत असतो.